बंडखोर भाजप उमेदवाराला फसवण्याचा आरोप, आवाडेंचा प्रताप उघड. रणरागिणी अश्विनी कुबडगे यांची पत्रकार परिषद. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. इंचलकरंजी भाजपच्या बंडखोर उमेदवार अश्विनी कुबडगे यांनी माजी आमदार प्रकाश आवाडे यांच्यावर गंभीर आरोप करत आपण कोणत्याही परिस्थितीत निवडणूक माघारी घेणार नसल्याची ठाम भूमिका पत्रकार परिषदेत मांडली. चर्चेच्या नावाखाली आपल्याला पक्ष कार्यालयात नेऊन गळ्यात स्कार्फ घालण्यात आला आणि भाजपला पाठिंबा दिल्याची आणि तसेच उमेदवारी मागे घेतल्याची खोटी घोषणा करण्यात आल्याचा आरोप त्यांनी व्यक्त केला. अश्विनी कुबडगे म्हणाल्या, मी विद्यार्थी परिषदेपासून भाजपमध्ये प्रामाणिकपणे काम केले आहे. मी कार्यकर्त्यांची निवडणूक असल्याचे वरिष्ठांनी सांगितले होते. त्यानुसार मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहे. यात गैर काहीच नाही. त्यापुढे ते म्हणाल्या की प्रकाश आवाडे यांनी चर्चेसाठी बोलावले आणि भाजप कार्यालयात चर्चा करूया असे सांगितले. मात्र तिथे प्रत्यक्ष चर्चा न करता माझा भाजपला पाठिंबा असल्याचे जाहीर करण्यात आले. पक्षाकडून मला कोणताही अधिकृत शब्द दिलेला नाही. कुबडगे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की माझी उमेदवारी जनतेने हातात घेतली आहे, त्यामुळे माघार घेण्याचा प्रश्न उद्भवत नाही. तसेच हाळवणकर यांना या चर्चेबाबत कोणतीही माहिती नसल्याचे सांगत गैरसमजातून आपण माघार घेतल्याची घोषणा करण्यात आल्याचा दावाही त्यांनी केला. या पत्रकार परिषदेमुळे इचलकरंजीच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली असून भाजपमधील अंतर्गत मतभेद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आले आहेत. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला मात्र विसरू नका.